आकाशवाणी MUMBAI. विजया सहजराव राष्ट्रीय बातम्या देत आहे. ठळक बातम्या. देशाचा विकास गावखेड्यांच्या विकासातून साकार होतो, या महात्मा गांधींच्या संकल्पनेवर पंचायती राज योजना राबवण्यात येत असल्याचं प्रधानमंत्र्यांचं प्रतिपादन. बिहारसाठीच्या 13,500 कोटी विकासकामांचं केलं लोकार्पण आणि भूमिपूजन. पहलगाम हल्ल्याच्या पार्श्वभूमीवर केंद्र सरकारनं आज नवी दिल्ली इथं बोलावली सर्वपक्षीय बैठक. पाकिस्तानविरोधात विविध कठोर उपाययोजना जाहीर, पाकिस्तानची तिखट प्रतिक्रिया. पहलगाम हल्ल्यानंतर जम्मू काश्मीरमध्ये अडकलेल्या MAHARASHTRAतल्या पर्यटकांची पहिली तुकडी विशेष विमानानं MUMBAIत सुखरूप परतली. आणि छत्तीसगढमध्ये सुरक्षा दलांबरोबरच्या चकमकीत 3 माओवादी ठार. देशाचा विकास गावखेड्यांच्या विकासातून साकार होतो, या महात्मा गांधींच्या संकल्पनेवर पंचायती राज योजना राबवण्यात येत असल्याचं प्रतिपादन प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी आज केलं. बिहारमध्ये मधुबनी इथं पंचायती राज दिनानिमित्त आयोजित करण्यात आलेल्या कार्यक्रमात ते बोलत होते. गेल्या दशकात पंचायतींना बळकट करण्यासाठी पावलं उचलण्यात आली आहेत. 2 लाखांहून अधिक ग्रामपंचायती इंटरनेटने जोडल्या गेल्या, त्यामुळे अनेक आवश्यक कागदपत्रं मिळणं सुलभ झालं. स्वातंत्र्यानंतर अनेक दशकांनंतर 30,000 नवीन पंचायत भवन इमारती बनवल्या गेल्या. तसंच 10 वर्षात 2 लाख कोटींहून अधिक निधी पंचायतींना मिळाला आहे, असंही मोदी यावेळी म्हणाले. यावेळी मोदी यांच्या हस्ते 13,500 कोटी रुपये खर्चाच्या अनेक विकास प्रकल्पांची पायाभरणी, उद्घाटन आणि लोकार्पण करण्यात आलं. यात जयनगर ते पाटणा दरम्यान धावणाऱ्या नमो भारत रॅपिड रेल्वे आणि सहरसा ते MUMBAIत लोकमान्य टिळक टर्मिनसपर्यंत धावणाऱ्या अमृत भारत एक्सप्रेसचा समावेश आहे. तसंच प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीणच्या 15 लाख नव्या लाभार्थ्यांना प्रधानमंत्र्यांच्या हस्ते स्वीकृतीपत्र प्रदान करण्यात आली. या योजनेच्या 10 लाख लाभार्थ्यांना पहिला हप्ताही त्यांच्या हस्ते जारी करण्यात आला आणि 1 लाख लाभार्थ्यांचा गृहप्रवेशही करण्यात आला. 5,030 कोटी रुपये खर्चाच्या विद्युत प्रकल्पांचं लोकार्पण करण्यात आलं. पहलगाम इथल्या दहशतवादी हल्ल्यात प्राण गमावलेल्यांना प्रधानमंत्र्यांनी काही क्षण मौन पाळून आदरांजली वाहिली. पहलगाम हल्ल्याच्या पार्श्वभूमीवर केंद्र सरकारनं आज नवी दिल्ली इथं सर्वपक्षीय बैठक बोलावली आहे. संध्याकाळी 6 वाजता ही बैठक संसद भवनात होणार असल्याचं सूत्रांनी सांगितलं. संरक्षण मंत्री राजनाथ सिंग बैठकीत माहिती देण्याची शक्यता आहे. या हल्ल्यानंतर पाकिस्तानविरोधात सरकारने योजलेल्या उपायांबद्दल ते सर्व राजकीय पक्षांच्या प्रतिनिधींना माहिती देतील.
जम्मू काश्मीरमध्ये पहलगाम इथं मंगळवारी झालेल्या दहशतवादी हल्ल्यानंतर भारतानं पाकिस्तानी उच्चायुक्तालयातील संरक्षण सल्लागारांना आठवड्याभरात भारत सोडण्याचे आदेश दिले आहेत. याबरोबरच भारताने इस्लामाबादमधल्या भारतीय उच्चायुक्तालयातून भारतीय संरक्षण, नौदल आणि हवाई सल्लागार परत बोलावण्याची घोषणा केली आहे. भारत आणि पाकिस्तान दरम्यान असलेला 1960चा सिंधू पाणी करार तत्काळ प्रभावाने स्थगित करण्यात आला आहे. वाघा अटारी सीमा बंद करण्यात आली असून सार्क व्हिसा सवलत योजना पाकिस्तानी नागरिकांसाठी रद्द करण्यात आली आहे. परराष्ट्र सचिव विक्रम मिस्री यांनी काल नवी दिल्लीत प्रसारमाध्यमांशी बोलताना ही माहिती दिली. भारताने पाकिस्तानविरुद्ध उचललेल्या धोरणात्मक पावलांविषयी पाकिस्ताननं तिखट प्रतिक्रिया दिली आहे. सिंधू करारातून बाहेर पडण्यासाठी भारत बऱ्याच काळापासून प्रयत्न करत आहे, असं पाकिस्तानचे संरक्षण मंत्री ख्वाजा आसिफ यांनी म्हटलं आहे. पाकिस्तानला शेजारी देशांशी सलोख्याचे संबंध राखायचं असल्याचं सांगत मात्र भारताने कठोर पावलं उचललीच तर पाकिस्तान उत्तर द्यायला समर्थ असल्याची प्रतिक्रिया त्यांनी दिली आहे. बलुचिस्तान आणि खैबर पख्तुनख्वामधल्या दहशतवादाला भारत खतपाणी घालत असल्याचा आरोपही त्यांनी केला आहे. पाकिस्तानचे उपप्रधानमंत्री आणि परराष्ट्रमंत्री इशाक डार यांनीही भारताची भूमिका चुकीची असल्याचं म्हटलं आहे. पहलगाम इथं झालेल्या दहशतवादी हल्ल्यानंतर हिमाचल प्रदेशमध्ये सिमला इथं स्थानिक जनतेनं दहशतवादविरोधात आज निदर्शनं केली. सिमलातल्या व्यापाऱ्यांनीही अर्ध्या दिवसाचा बंद पाळत या घटनेचा निषेध केला. खुंटी जिल्ह्यातही स्थानिक व्यापाऱ्यांनी या घटनेचा निषेध करत एक दिवसाचा बंद पाळला. या हल्ल्याच्या निषेधार्थ खुंटी जिल्ह्यात अनेक ठिकाणी मशाल रॅली काढण्यात आली. या हल्ल्याच्या पार्श्वभूमीवर हिमाचल प्रदेशच्या CONGRESS समितीनं येत्या 26 एप्रिल रोजी सिमल्यात आयोजित केलेली संविधान बचाओ रॅली स्थगित करण्याचा निर्णय घेतला आहे. या दहशतवादी हल्ल्याच्या निषेधार्थ भाजपा नेते आणि कार्यकर्त्यांनी आज दिल्लीतल्या पाकिस्तानी उच्चायुक्तालयाबाहेर निदर्शनं केली. या घटनेबाबत देशातल्या जनतेच्या मनात संताप असून सरकारच देशाचं सैन्य पाकिस्तानला चोख प्रत्युत्तर देईल, अशी प्रतिक्रिया भाजपा आमदार सतीश उपाध्याय यांनी यावेळी दिली. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या हस्ते आज MUMBAI तल्या बॉम्बे एक्झिबिशन सेंटरमध्ये इंडिया स्टील 2025 या सर्वात मोठ्या आंतरराष्ट्रीय स्टील प्रदर्शनाचं दूरस्थ माध्यमातून उद्घाटन होणार आहे. 3 दिवसांच्या या आंतरराष्ट्रीय प्रदर्शन आणि परिषदेत जागतिक पोलाद मूल्य साखळीतील आघाडीचे देश एकत्र येऊन भविष्यातील वाटचालींवर चर्चा करणार आहेत. या राष्ट्रीय बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. आकाशवाणी मराठी बातम्या या पॉडकास्ट चॅनलवर बातमीपत्राचं ध्वनिमुद्रण कधीही ऐकता येईल.
राष्ट्रीय बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत. जम्मू काश्मीरमध्ये दहशतवाद्यांच्या हल्ल्यानंतर तिथे अडकलेल्या MAHARASHTRA तल्या पर्यटकांची पहिली तुकडी विशेष विमानानं आज पहाटे 3:30 वाजता MUMBAI विमानतळावर सुखरूप पोहोचली. शिवसेनेच्या पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी त्यांचं गुलाबपुष्प देऊन स्वागत केलं. पहलगाम हल्ल्यात मृत्युमुखी पडलेल्या MAHARASHTRA तील हेमंत जोशी, संजय लेले आणि अतुल मोने या तिघांवर काल रात्री डोंबिवलीत शोकाकुल वातावरणात अंत्यसंस्कार करण्यात आले. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या तिघांच्या पार्थिवाचं अंत्यदर्शन घेतलं आणि त्यांच्या कुटुंबियांचं सांत्वन केलं. पुण्याचे कौस्तुभ गणबोटे आणि संतोष जगदाळे तसंच नवी MUMBAI चे दिलीप देसले या पर्यटकांचाही या हल्ल्यात मृत्यू झाला आहे. कौस्तुभ गणबोटे आणि संतोष जगदाळे यांचं पार्थिव शरीर आज पहाटे पुण्यात आणण्यात आलं. पनवेलमधील दिलीप दिसले यांच्या पार्थिव देहावर काल पनवेलमध्ये शोकाकुल वातावरणात अंत्यसंस्कार करण्यात आले. छत्तीसगड आणि तेलंगणाच्या सीमाभागात सुरक्षा दलांबरोबरच्या चकमकीत आज 3 माओवादी अतिरेकी ठार झाले. बिजापूर जिल्ह्यातल्या कारेगुट्टा टेकड्यांच्या परिसरात माओवादी संघटनांचे म्होरके लपून बसले असल्याची खबर मिळाल्यावरून संयुक्त शोध अभियान गेले 2 दिवस सुरू आहे. छत्तीसगड, तेलंगणा आणि MAHARASHTRA च्या सुरक्षा दलांचं संयुक्त पथक ही मोहीम राबवत आहे. कारेगुट्टा टेकड्यांना सुरक्षा दलांनी वेढा घातला असून आतापर्यंतची ही सर्वात मोठी संयुक्त मोहीम असल्याचं अधिकृत सूत्रांनी सांगितलं. अमेरिकेचे उपराष्ट्राध्यक्ष JD Vance आज जयपूर आंतरराष्ट्रीय विमानतळावरून वॉशिंग्टनसाठी रवाना झाले. व्हॅन्स आपल्या कुटुंबियांसह दिल्लीहून जयपूरला सोमवारी आले होते. जयपूरमध्ये त्यांनी मंगळवारी अंबर फोर्ट पॅलेसला भेट दिली आणि भारत अमेरिका संबंधावर भाषण केलं. त्यानंतर त्यांनी काल आग्र्यातल्या ताजमहालला भेट दिली आणि संध्याकाळी जयपूरला परतले होते. युक्रेनची राजधानी कीववर रशियाने केलेल्या क्षेपणास्त्र आणि ड्रोन हल्ल्यात 2 जण ठार तर 54 जण जखमी झाले. जखमींमध्ये लहान मुलांचा समावेश आहे. रशियाकडून केलेल्या ड्रोन हल्ल्यांमुळे कीव शहरात ठिकठिकाणी आगी लागल्या. त्यामुळे निवासी इमारतींचं नुकसान झालं असून त्यांच्या ढिगाऱ्याखाली लोक अडकले असण्याची भीती युक्रेनच्या प्रसारमाध्यमांनी व्यक्त केली आहे. खार्किव शहरातही बॉम्बस्फोट झाल्याचंही वृत्त आहे. जागतिक आरोग्य संघटनेकडून राबवल्या जाणाऱ्या जागतिक लसीकरण सप्ताहाला आजपासून जगभरात सुरुवात झाली. हा सप्ताह 30 एप्रिलपर्यंत पाळला जाईल. लसीकरण सर्वांसाठी मानवीदृष्ट्या शक्य आहे, अशी यंदाच्या सप्ताहाची संकल्पना आहे. उत्तर प्रदेश, बिहार, ओदिशा, झारखंड, छत्तीसगड, विदर्भ आणि पश्चिम बंगालचा काही भाग इथे येत्या शनिवारपर्यंत उष्णतेच्या लाटेचा प्रभाव असेल, असा अंदाज भारतीय हवामान खात्यानं वर्तवला आहे.
ठळक बातम्या पुन्हा एकदा. देशाचा विकास गावखेड्यांच्या विकासातून साकार होतो, या महात्मा गांधींच्या संकल्पनेवर पंचायती राज योजना राबवण्यात येत असल्याचं प्रधानमंत्र्यांचं प्रतिपादन. बिहारसाठीच्या 13,500 कोटी विकासकामांचं केलं लोकार्पण आणि भूमिपूजन. पहलगाम हल्ल्याच्या पार्श्वभूमीवर केंद्र सरकारनं आज नवी दिल्ली इथं बोलावली सर्वपक्षीय बैठक. पाकिस्तान विरोधात विविध कठोर उपाययोजना जाहीर, पाकिस्तानची तिखट प्रतिक्रिया. पहलगाम हल्ल्यानंतर जम्मू काश्मीरमध्ये अडकलेल्या MAHARASHTRAतल्या पर्यटकांची पहिली तुकडी विशेष विमानाने MUMBAIत सुखरूप परत आणि छत्तीसगढमध्ये सुरक्षा दलांबरोबरच्या चकमकीत 3 माओवादी ठार. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे राष्ट्रीय बातमीपत्र संपलं. नमस्कार.